आज मी तुम्हाला अगदी परफेक्ट असा मालवणी वडा याची भाजणी कशी बनवायची ते दाखवणार आहे. हा वडा तुम्ही बघू शकता, अगदी टम्म फुगलाय, रंगही सुरेख आलाय, चवीला अतिशय खमंग, करायलाही तितकाच सोपा. याला भाजणीचा वडा, मालवणी वडा किंवा मग कोंबडी वडा म्हणतात. सध्या दिवाळीची सुट्टी म्हणलं की घरोघरी आपले मुलं बाळं येतात, तर या पद्धतीनं वड्याची भाजणी करून ठेवा आणि हे वडे मुलं आल्यानंतर गरम गरम खुसखुशीत खमंग असे करा. बरेच जण हे वडे नॉनव्हेज सोबत खातात, पण जे नॉनव्हेज खात नाहीत ते वेगवेगळ्या व्हेज भाज्यासोबतही खाऊ शकता. हे वडे 2 ते 3 दिवस सहज टिकतात, त्यामुळे तुम्ही प्रवासामध्ये घेऊन जाऊ शकता किंवा मुलं मुली जाताना त्यांच्यासोबतही देऊ शकता. चला तर मग ही भाजणी कशी बनवायची आणि भाजणीपासून वडा कसा बनवायचा ती सविस्तर रेसिपी आपण बघणार आहोत. रेसिपीचं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, तेही बघायचे, चॅनलला सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉनला क्लिक करायचे. आणि मी येथे जी भाजणी दाखवली आहे त्या पद्धतीने याआधी कुठेही भाजणी दाखवलेली नाही. माझ्याकडे एक मालवणी आजी येतात, त्यांनी मला ही रेसिपी सांगितली आणि मी तुम्हाला ती परफेक्ट दाखवायचा प्रयत्न केला. सगळी भाजणी तयार झाल्यानंतर मी गिरणीतून ही भाजणी दळून आणली आहे. तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशी झाली आहे. भाजणीसाठी आपल्याला येथे लागणार आहे तांदूळ. येथे जे मी भाजणीचं प्रमाण घेतले ते 1 किलोचं घेतलेलं आहे. यासाठी शक्यतो साधा तांदूळच घ्यायचा आहे. 1 किलो तांदूळासाठी मी 1 मूठभर ज्वारी घेतली आहे. या भाजणीसाठी ज्वारी घ्यावीच लागते, त्याशिवाय वड्याला खमंगपणा येत नाही. मूठभर हरभऱ्याची डाळ घेतली आहे. येथे आपण घेतलेला आहे पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा मेथीदाणे, 1 चमचा मिरे आणि 1 चमचा धने. या वड्यामध्ये मिऱ्यामुळे एक वेगळाच खमंगपणा येतो, त्याच्यामुळे मी येथे मिरे घेतलेत. आता हे सगळं साहित्य जाडबुडाच्या कढईमध्ये मंद आचेवरती खमंग असं भाजून घ्यायचे. भाजायच्या आधी मी या सगळ्या जिन्नस कपड्याने पुसून घेतल्या होत्या. जर तुमच्याकडे ऊन चांगलं कडकडीत असेल तर हे सगळं धान्य धुवून सुकून घेतलं तरीही चालतं. तांदूळ मंद आचेवरती हलकासा पांढरट रंग येईपर्यंत खमंग असे भाजून घ्यायचे. सुरुवातीला मी येथे अर्धे तांदूळ टाकले. हे तांदूळ भाजायला आपल्याला 2 ते 3 मिनिटं लागले. आता त्यानंतर हे काढून घेऊयात आणि दुसरे तांदूळसुद्धा याच पद्धतीनं भाजून घेऊयात. जितकी भाजणी खमंग असेल तितका वडा चवदार होतो.
तांदूळ भाजल्यानंतर याच्यामध्ये आपण ज्वारी टाकणार आहोत. ज्वारीसुद्धा अगदी खमंग अशी भाजून घ्यायची आहे. तांदूळ आणि ज्वारी थंड व्हायला ठेवली आहे. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत हरभऱ्याची डाळ. अशा वेगवेगळ्या भाजण्या घरामध्ये तयार असल्या तर पटकन कोणी आलं तर आपण वेगवेगळे पदार्थ करू शकतो. माझ्याकडे मी सगळ्या प्रकारच्या भाजण्या करून ठेवते, कारण आपल्याला सोपं जातं आणि एखाद्या वेळेला जर वेगळं काहीतरी खावंसं वाटलं तर असे पदार्थ करून आपण खाऊ शकतो. हरभऱ्याची डाळ भाजल्यानंतर आपण धने भाजून घेतले, त्यानंतर मेथीदाणे भाजून घेणार आहोत. प्रत्येक जिन्नस वेगवेगळी भाजायची, कारण प्रत्येकाला लागणारं टेम्परेचर हे वेगवेगळं असतं. हे सगळं साहित्य चांगलं थंड करून घ्यायचंय. मेथीदाणे काढून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये मिरे टाकलेत आणि मिऱ्याला थोडासा पांढरट रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. सगळं साहित्य थंड झाल्यानंतर आपण गिरणीमध्ये दळून आणूयात.
हे भाजणीचं पीठ दळून आणल्यानंतर या पद्धतीनं दिसतंय. आता आपण याचे वडे बनवणार आहोत. वड्या किती बनवायचे त्या हिशोबाने पीठ घ्यायचे. येथे मी 2 वाट्या तयार भाजणीचं पीठ घेतलंय. सणावाराच्या दिवसामध्ये मुलं घरी आल्यानंतर हमखास प्रत्येक घरामध्ये एक ठेवणीतले पदार्थ बाहेर निघतात. त्यानिमित्ताने मुलांना वेगळं काहीतरी खायला भेटतं, कारण बाहेर कितीही वेगवेगळे पदार्थ विकत मिळत असले तरी जे आपले पारंपरिक पदार्थ आहेत ते बाहेर कितीही पैसे दिले तरी विकत मिळत नाहीत. ज्या वाटीने आपण भाजणीचं तयार पीठ घेतलं होतं त्याच वाटीने अर्धी वाटी रवा घेतला आणि त्याच वाटीने अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलं. आता आपल्याला याच्यासाठी लागणार आहे एक बारीक कट केलेला कांदा आणि 1 इंच आल्याचा तुकडा, ज्याची आपण साल काढून घेतली आणि छोटे छोटे तुकडे करून घेतलेत. हे दोन्हीही मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक वाटून घ्यायचे. मी येथे ज्या पद्धतीनं भाजणी दाखवली आणि या भाजणीचे वडे दाखवलेत अगदी त्याच पद्धतीनं जर तुम्ही घरी केले तर तुम्हालाही लक्षात येईल की भाजणीचा वडा अगदीच खमंग झालाय. सुरुवातीला थोडंसं ओबडधोबड कांदा बारीक केल्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडंसं पाणी टाकायचे आणि परत एकदा हे सगळे एकजीव करायचे. कांदा आणि आल्याचा जो स्वाद आहे तो या वड्यांना अजूनच जास्त चांगला आणि चविष्ट बनवतो. हे सगळं मिश्रण आपण या पिठामध्ये टाकून घेणार आहोत, पण त्याआधी जे आपण तिन्ही पिठं घेतले होते ते एकत्र करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित एकत्र केल्यानंतरच त्याच्यामध्ये बारीक केलेला कांदा टाकून पाणी टाकत टाकत घट्ट असं हे मळून घ्यायचे. एकदम खूप सारं पाणी टाकू नका, थोडं थोडं पाणी टाकायचंय, कारण कांद्यामुळे या पिठाला आधीच थोडंसं पाणी सुटल्यासारखं होतं, त्या हिशोबाने पाणी टाका. प्रत्येक भागामध्ये एक ठरलेला असा खास पदार्थ असतो, त्याच पद्धतीने हा मालवणचा स्पेशल वडा आहे. घरामध्ये पाहुण्यांची रेलचेल असली की त्यांच्याकडे हा पदार्थ बनवला जातो.
पीठ होईल तितकं घट्ट मळून घ्यायचे तरच ते छान होतं. याच्यामध्ये आता थोडंसं तेल टाकायचे आणि या पिठाला तेल लावून परत एकदा चांगलं मळून घ्या. हे तयार पीठ 15-20 मिनिटांसाठी झाकून ठेवा, म्हणजे सगळे पीठ व्यवस्थित मुरल्या जातात व वडा छान मऊ असा होतो. 15 मिनिटांनंतर आपण झाकण काढून बघितलं, पीठ अगदीच मस्त मऊ असं झालंय. आता हे बाजूला ठेवायचे आणि याचे हवे त्या आकाराचे गोळे करून घ्यायचे. हा वडा फार लहान मोठा किंवा फार जाड पातळ नसतो, मध्यम आकाराचा आणि मध्यम जाडीचा बनवतात. हा वडा आपल्याला प्लॅस्टिक पेपरवरती थापायचा आहे किंवा मग कपडा ओला करून त्याच्यावरती सुद्धा हे वडे थापू शकता. सुरुवातीला मी येथे एक ताटली घेतली, या ताटलीवरती प्लॅस्टिक पेपर ठेवलाय, त्याला तेल लावून घेतलंय आणि यावरती छोटे गोळे घेऊन बोटाला तेल लावून पातळ असे वडे थापायचे आहेत. येथे मी जी ही भाजणी दाखवली ती अगदी पारंपरिक पद्धतीने बनवलेली आहे. पारंपरिक पद्धतीने बनवलेले पदार्थ हे फार मोजक्या साहित्यामध्ये होणारे असतात, पण हल्ली कोणताही पदार्थ बनवताना त्याच्यामध्ये साहित्याची यादी वाढतच जाते, त्यामुळे तो पदार्थ करणं टाळलं जातं. तर या पद्धतीनं हा वडा नक्कीच करून बघा. हा वडा गोल थापून घेतल्यानंतर मध्ये त्याचे छिद्र पाडायचे. छिद्र पाडल्याशिवाय हा वडा चांगला टम्म फुगत नाही. सगळे वडे याच पद्धतीने थापून घेऊयात. बरेच जण गोल पुरीप्रमाणे सुद्धा हे वडे करतात, पण छिद्र पाडल्याशिवाय हा मालवणी वडा आहे असं लक्षात येत नाही. तेल गरम करायला ठेवलं होतं, तेल चांगलंच गरम झाले. आता यामध्ये आपल्याला हे वडे सोडायचे आहेत. सुरुवातीला गॅस मोठा हवा आणि हा वडा फुगून वरती आल्यानंतर गॅस थोडासा मध्यम करा. मध्यम आचेवरती हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत मस्त तळून घ्यायचा आहे. याच्यामध्ये आपण तिखटाचा किंवा लाल मिरचीचा वापर केलेला नाहीये, नुसत्या मिऱ्यावरतीच याची चव खमंग होते. दोन्हीही बाजूनी एकसारखा रंग येईपर्यंत हे वडे तळून घ्यायचे. हा वडा काढून घेऊयात आणि दुसरा वडा या तेलामध्ये सोडून याच पद्धतीने तळून घ्यायचे. सगळे वडे असेच करून घेऊयात. तर मग सणासुदीच्या दिवसामध्ये सगळे एकत्र आल्यानंतर या पद्धतीने वड्याचा बेत नक्कीच करून बघा. वडे तळून तयार आहेत. घाईची वेळ असेल तर तुम्ही आदल्या दिवशी हे वडे करून ठेवू शकता, तरीही चालतात. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितलीस त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि अशाच भरपूर साऱ्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला एकदा नक्की भेट द्या आणि रेसिपी कशा वाटल्या ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका.